मिरज शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मिरज स्टेशन मिरज येथील आकाश फॅशन स्टुडिओच्या पाठीमागे असलेल्या गोडाऊनमध्ये चोरी झाल्याची तक्रार मालक सूरज मनोहर पंजवानी यांनी मिरज शहर पोलीस ठाण्यात दिली होती. या गुन्ह्याच्या अनुषंगाने माहिती घेत असताना खास बातमीदाराबाबत सदरची चोरी रेकॉर्डवरील गुन्हेगार आमिर शेख, तबरेज शेख आणि मुर्गी उर्फ रियाज शेख यांनी मिळून केल्याची आणि ते तिघेजण नूर हॉटेलच्या पाठीमागे थांबले असल्याबाबत माहिती पोलिसांना मिळाली. पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी तात्काळ सदर ठिकाणी छापा मारून त्या तिघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता सदरची चोरी आम्ही केली असून चोरलेले L C D T V या अमीर शेख यांची मावशी फातिमा सिकंदर तारळेकर राहणार नूर हॉटेलच्या पाठीमागे ख्वाजा झोपडपट्टी मिरज येथे ठेवले असल्याबाबत सांगितले. त्यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस, पोलीस उपनिरीक्षक अभिजित सावंत आणि पोलीस कर्मचारी यांनी अमीर शेख यांची मावशी फातिमा सिकंदर तारळेकर यांच्या घरी जाऊन झडती घेतली असता तेथे चोरीस गेलेला सुमारे एक लाख अठ्ठावन्न हजार रुपयाचा मुद्देमाल सापडला. पोलिसांनी तो ताब्यात घेतला आहे. पुढील तपास मिरज शहर पोलीस ठाणे करत आहे. न्यूज लाईव्ह मराठीसाठी मोहसिन मुजावर, Sangli.